वाढवली त्या चव्हाण साहेबांचा वारसा जपणारे अण्णा हे आमच्या 21 उमेदवारांचे चेअरमन असतील. सभासद भावांनो, नुकतीच शेजारी सभा चाललेली होती आणि अजितराव पवारांनी आव्हान केलंय की मी चेअरमन डिक्लेअर केलाय, मी स्वतः चेअरमन आहे म्हणले. तुमची हिंमत आहे का तुमच्या गटाचा चेअरमन कोण? तर मी मित्रांनो सांगू इच्छितो, यशवंतराव चव्हाणांचा वारसा चालवून महाराष्ट्रातली औद्योगिक क्रांती ज्यांनी वाढवली त्या चव्हाण साहेबांचा वारसा जपणारे अण्णा हे आमच्या 21 उमेदवारांचे चेअरमन असतील. आणि याच्या अण्णा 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 एक मिनिट, एक मिनिट भावांनो, एक मिनिट भावांनो, माझं त्यांना आव्हान आहे, महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ अण्णांचा राज्यातला भाव एक नंबर देतील का अजितराव तुम्ही देताल. आणि याच्या पुढे जाऊन 24 तारखेचा निकाल आल्यानंतर चव्हाण साहेबांचा विचार बाजूला ठेवणारे अजितराव, तुम्हाला परत चव्हाण साहेबांच्या समाधीवर प्रायश्चित्त घ्यायला जावं लागेल.
अण्णा काका तुम आगे बढ़ो, अण्णा काका तुम आगे बढ़ो.
आणि म्हणून आज महाराष्ट्राला आम्हाला दाखवून द्यायचं आहे, जसं अटल बिहारी वाजपेयींनी देश उत्तम चालवला त्याच पद्धतीने अण्णा महाराष्ट्राला आम्हाला दाखवून द्यायचं आहे. 85 वर्षाचा तरुण योद्धा हा माळेगाव कारखान्याचा चेअरमन झाला. जिसके पास गन्ना है उसके पास, जिसके पास गन्ना है जिसके पास गन्ना है उसके पास आना है. अण्णा 2 मिनिटात या ठिकाणी अण्णा समारोप करतील.